आता तुमच्याकडे जर ई श्रम कार्ड असेल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे, कारण आता ई श्रम कार्डवर 15 ऑगस्ट पासून 3000 रुपये वाटप सुरू झालेले आहे. बघा, महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ई श्रम कार्ड काढलं असेल आणि पूर्ण राज्यामध्ये ई श्रम कार्डवर आता 3000 रुपये वाटप होत आहे आणि त्यासोबतच काही राज्यामध्ये 5000 रुपये सुद्धा ई श्रम कार्डवर देणं सुरू झालेलं आहे. आता ई श्रम कार्ड वाल्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. ज्या व्यक्तींकडे ई श्रम कार्ड असेल, ज्यांनी ई श्रम कार्ड काढलं असेल त्यांच्यासाठी पण आनंदाची बातमी आणि ज्यांनी अजून ई श्रम कार्ड काढलं नसेल त्यांनी कसं काढायचं, काय काढायचं ती प्रोसेस तर मी सांगणारच आहे. पण सोबतच आता जर तुम्ही ई श्रम कार्ड काढलं तर पुढच्या महिन्यापासून तुम्हाला लाभ मिळायला सुरुवात होणार आहे. प्रति महिना, प्रत्येक महिन्याला तुम्हाला 3000 रुपये दिले जातील आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि दुसऱ्या राज्यामध्ये, काही राज्यामध्ये 5000 रुपये देखील यामध्ये भेटणं सुरू झालेलं आहे. आता याची प्रोसेस कसं होणार आहे, ई श्रम कार्डवर पैसे कसं मिळतील? ज्या पद्धतीने ladki bahin योजनेचे पैसे तुमच्या बँक अकाउंटला जमा होतात त्याच पद्धतीने आता ई श्रम कार्डवर जर तुम्ही काढलं असेल तर तुमच्या अकाउंटला डीबीटीच्या माध्यमातून, बघा पैसे आधी तुम्हाला सांगतो, ladki bahin योजनेचे पैसे डीबीटीच्या माध्यमातून येतात, डायरेक्ट बँक ट्रान्सफर. त्याच पद्धतीने 3000 रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये येतील ई श्रम कार्डच्या माध्यमातून. डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटला 3000 रुपये प्रति महिना दर महिन्याला दिले जातील. आता ही जी घोषणा झालेली आहे 15 ऑगस्ट रोजी ही घोषणा झालेली आहे. स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ही घोषणा केलेली आहे की ज्यांनी ई श्रम कार्ड काढलं असेल त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. मोठा आर्टिकल आलेला आहे, तुम्हाला आर्टिकल सुद्धा वाचून दाखवतो की कोणाला 3000 रुपये द्यायचा. पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये ई श्रम कार्डवर पैसे सुरू झालेले आहे, पण यासाठी काहीतरी क्रायटेरिया ठेवण्यात आलेले आहे. सरसकट सर्वांना पैसे दिले जाणार नाही, यासाठी काहीतरी क्रायटेरिया आहेत. कोणाला दिले जातील, कोणाला दिले जाणार नाही याची माहिती आपण जाणून घेऊया. आता ज्यांच्याकडे ई श्रम कार्ड असेल त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण दर महिन्याला मिळणार 5000 रुपये फक्त यांनाच मिळणार आहे. बघा आता इथं 5000 सुद्धा तुम्हाला दिसत असेल, 5000 रुपये, 3000 रुपये. आता कोणाला 5000 रुपये, कोणाला 3000 रुपये याची देखील माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काही फॉर्म वगैरे भरावा लागेल का, काही क्रायटेरिया असेल का, कोणकोणतं डॉक्युमेंट तुम्हाला जमा करावे लागेल, आर्टिकलमध्ये काय आलेलं आहे, आर्टिकल तुम्हाला वाचून दाखवतो. आर्टिकल पूर्ण डिटेलवर मी तुम्हाला सांगतो. खूप मोठा आर्टिकल आहे, पण त्याला मी शॉर्ट बनवून जे महत्वाची माहिती ती माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून लवकरात लवकर तुम्ही ई श्रम कार्डवर पैसे तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर झाले पाहिजे, कारण 15 ऑगस्ट पासून ही सर्व प्रोसेस सुरू झालेली आहे. आता याच्यासाठी ही जी योजना आहे ही केंद्र शासनाने सुरू केलेली एक पेन्शन योजना सारखी आहे. बघा आता नावावरच आपल्याला समजतंय की पेन्शन योजना सारखी आहे. या योजनेचा लाभ हातमजुरी करणाऱ्या लोकांसाठी दिलेला आहे. आता जसं की ladki bahin yojana जी गोरगरीब महिलांसाठी सुरू केलेली आहे, त्याच पद्धतीने आता ई श्रम कार्डवर कोणाला पैसे दिले जातील, जे हातमजुरी काम करतात त्यांच्यासाठी. यामध्ये काही क्रायटेरिया नाही, यामध्ये महिलांना सुद्धा पैसे दिले जाणार आहे आणि पुरुषांना सुद्धा पैसे दिले नाही, पण यासाठी काहीतरी वयाची अट घालण्यात आलेली आहे.
ज्या वयोगटातील महिला असतील किंवा पुरुष असतील त्या महिलांना याचा लाभ दिला जाणार आहे. यासाठी जे क्रायटेरिया ठेवण्यात आलेले आहे ते क्रायटेरिया मी तुम्हाला सांगतो, पण याचा लाभ नेमकं कोणाला दिला जाणार आहे हे समजून घेणं महत्वाचं आहे. जसं की आता हातमजुरी करणारे कोण कोण असतात, शेती संबंधित काम करणारे मजूर, शेतकरी नाही. बघा, जर तुमच्या नावावर शेती असेल तर तुम्हाला नाही, पण तुम्ही जर कोणाच्या शेतामध्ये कामाला जात असेल, शेती संबंधित काम करणारे मजूर असतील त्यांना याचा लाभ दिला जाणार आहे. बांधकाम साईटवर काम करणारे मजूर असू द्या. बघा, आता बांधकाम साईटवर भरपूर मजूर कामाला जातात. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये भांड्याची किट वाटप झालेली आहे बांधकाम संबंधित कामगारांना, तर त्यांना जी किट वाटप झालेली आहे तर त्यांना सुद्धा आता बांधकाम साईटवर जे काम करतात त्यांना सुद्धा आता पैसे दर महिन्याला दिले जाणार आहे. रोड साईटवर विक्री करणारे, जसं की फळभाज्या वगैरे ते भाजीपाला वगैरे विकतात त्यांना सुद्धा याचा लाभ दिला जाणार आहे. ऑटो चालक असू द्या, बघा आता ऑटो चालक जे आहेत त्यांना सुद्धा याचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजे जेवढे पण हातमजुरी करतात त्यांच्यासाठी योजना आणलेली आहे. ही पेन्शन योजना सारखी योजना असणार आहे. यासाठी तुम्हाला काही पैसे वगैरे भरायची गरज नाही. ही योजनाच्या डायरेक्ट तुम्हाला पैसे मिळणार आहे तुमच्या अकाउंटला हातमजुरी करणारा. म्हणून गोरगरीब महिलांपर्यंत, गोरगरीब पुरुषांपर्यंत ही माहिती पोहोचवणे तुमचं काम आहे. लवकरात लवकर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून सर्वांना याचा लाभ भेटला पाहिजे. आणि यासाठी काहीतरी क्रायटेरिया आहे ते जाणून घेणं महत्वाचं आहे. आता या योजनेसाठी पैसे कसं मिळवता येतील आणि कोणाला मिळणार आहे हा प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल की ई श्रम कार्डवर जे पैसे आता तुम्हाला दिले जाणार आहे यासाठी आता कोणाला दिले जातील मी तुम्हाला आता माहिती सांगतो. आणि यासाठी काय वयाची मर्यादा ठेवण्यात आलेली आहे, काय कागदपत्र ठेवण्यात आलेले आहे आणि कोणाला मिळणार हे सुद्धा महत्वाची गोष्ट आहे. बघा, आता तुम्हाला सांगितलं कोणाकोणाला दिले जाणार आहे, पण त्यासाठी काहीतरी क्रायटेरिया ठेवण्यात आलेले आहे. जसं की यासाठी महत्वाचे 4 अटी ठेवण्यात आलेले आहे, पण आपण त्याला 5 अटीमध्ये हे करणार आहोत, कारण महत्वाचे 5 अटी असणार आहे. सर्वात प्रथम जर तुम्हाला ई श्रम कार्डवर पैसे घ्यायचे असतील तर ई श्रम कार्डवर पैसे घेण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम क्रायटेरिया लागणार आहे लाभार्थ्यांकडे ई श्रम कार्ड असणे गरजेचे आहे. जर तुम्ही ई श्रम कार्ड काढलं नसेल तर तुमच्याकडे ई श्रम कार्ड असणे गरजेचे आहे, कारण ई श्रम कार्डवर एक नंबर येतो, तो नंबरच्या माध्यमातून ज्यांच्याकडे ई श्रम कार्ड असेल त्यांना याचा लाभ दिला जाईल, अन्यथा याचा लाभ दिला जाणार नाही. म्हणजे तुम्हाला जर याचा लाभ घ्यायचा असेल सर्वात अगोदर तुम्हाला ई श्रम कार्ड काढणे गरजेचं आहे. ते कशी प्रोसेस आहे तुम्ही ते सर्च करू शकता. दुसरी अट ठेवण्यात आली आहे, लाभार्थ्यांचे वय 22 वर्ष ते 65 वर्षाच्या दरम्यान असले पाहिजे. म्हणजे जसे की ladki bahin योजनेसाठी क्रायटेरिया ठेवण्यात आले होता की 21 वर्ष ते 65 वर्ष, तर यामध्ये ठेवण्यात आलेला आहे 22 वर्ष ते 65 वर्षाच्या दरम्यान याचा लाभ दिला जाणार आहे. पण यामध्ये एक प्लस पॉईंट असा आहे की हे पुरुषांना बी दिला जातोय आणि महिलांना पण याचा लाभ दिला जातो, एक प्लस पॉईंट आहे याच्यामध्ये. तिसरी क्रायटेरिया आहे लाभार्थ्यांच्या कुटुंबात कोणी सरकारी गव्हर्नमेंट नोकरीवर नकोय. बघा, आता राज्यामध्ये असू द्या किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये कुठे नोकरीला असेल तुमच्या कुटुंबामध्ये तर याचा लाभ दिला जाणार नाही. ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे.
लाभार्थ्यांच्या कुटुंबात कोणी टॅक्स भरत नसावं. जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी टॅक्स भरत असेल तरी सुद्धा तुम्हाला याचा लाभ दिला जाणार नाही. यासाठी ते सुद्धा क्रायटेरिया ठेवण्यात आलेली आहे. आणि आताच मी तुम्हाला सांगतो की लाभार्थ्यांच्या नावावर शेत जमीन नकोय. आपण आधीच पाहिलं की लाडक्या बहिणींना जसं तुम्हाला लाभ दिला जातो, ज्यांच्याकडे शेती नाही, कोणी टॅक्स भरत नाही, त्याच पद्धतीने यामध्ये पण रूल ठेवण्यात आलेला आहे की लाभार्थ्यांच्या नावावर शेत जमीन नकोय. जर कोणी आता तुमच्या कुटुंबामध्ये शेती असेल तर तुम्हाला याचा लाभ दिला जाणार नाही, पण तुमच्या नावावर जर असेल तर तुम्हाला त्याचा लाभ अजिबात दिला जाणार नाही. म्हणजे हे क्रायटेरिया ठेवण्यात आली, ज्या कोणी या क्रायटेरियामध्ये बसत असाल त्यांना याचा लाभ दिला जाणार आहे. आता ई श्रम कार्डसाठी आवश्यक कागदपत्र, महत्वाचे जे कागदपत्र असणार ते कोणकोणते असणार आहे? सर्वात प्रथम जे कागदपत्र तुम्हाला जमा करायचं आहे तो म्हणजे आधार कार्ड. बघा, सर्वात प्रथम तुम्हाला आधार कार्डची गरज असणार आहे. त्यानंतर येतो ई श्रम कार्ड असणार आहे. ई श्रम कार्ड कंपल्सरी तुम्हाला लागणारच आहे. रेशन कार्ड आणि बँक पासबुक. बघा, बँक पासबुक तुमचं आधार कार्ड लिंक असणे गरजेचं आहे. बघा, तुमचं आधार कार्डचं जे असणार आहे ते तुमच्या बँक अकाउंटला लिंक असणे गरजेचं आहे. जर तुमच्या बँक अकाउंटला लिंक नसेल तर ते चालणार नाही, कारण डीबीटीच्या माध्यमातून तुमचे पैसे ट्रान्सफर होणार आहे. DBT direct bank transfer, आधार कार्डच्या माध्यमातून तुमच्या बँक अकाउंटला पैसे जमा होतात. यामध्ये आणखीन काही महत्वाचे कागदपत्र असणार आहे ते तुम्हाला जमा करावे लागतील, कारण यासाठी तुम्हाला महत्वाचे असणार आहे दोन पासपोर्ट साईज फोटो. बघा, दोन फोटो सुद्धा तुम्हाला लागणार आहे आणि मतदान कार्ड सुद्धा तुम्हाला लागणार आहे. तुमचं मतदान कार्ड, मोबाईल क्रमांक तुम्हाला लागणार आहे आणि अर्ज नमुना. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरण्यासाठी जाणार त्यावेळेस तुम्हाला अर्ज नमुना दिला जाणार आहे. अर्ज नमुना तुम्हाला ते ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरणार, तुम्हाला आता फॉर्म कसा भरायचा ते सुद्धा गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आता फॉर्म भरण्यासाठी सर्वात प्रथम तुम्ही सायबर कॅफेवर किंवा तुम्ही मिनी ब्रँचवर जाऊन तुम्ही सर्वात अगोदर ई श्रम कार्ड काढून घेणं गरजेचं आहे. बघा, तुमच्याकडे जर ई श्रम कार्ड असेल तर डायरेक्ट फॉर्म भरू शकता आणि जर ई श्रम कार्ड काढलं नसेल तर सर्वात अगोदर तुम्हाला ई श्रम कार्ड काढायचं आहे, त्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता फॉर्म भरण्याची प्रोसेस कसं असणार आहे? सर्वात प्रथम हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि सायबर कॅफेवर जाऊन तुम्हाला सांगायचं आहे की आम्हाला ई श्रम कार्डसाठी जो आता योजना चालू झालेली आहे त्या योजनेसाठी आम्हाला फॉर्म भरायचा आहे. तुमच्याकडे हे डॉक्युमेंट मागतील आणि ते डॉक्युमेंट तुम्हाला जमा करायचं आहे. सर्व काही ओरिजिनल द्यायची गरज नाही, झेरॉक्स तुम्हाला द्यायचं आहे आणि झेरॉक्स देऊन तुम्ही ते फॉर्म भरायचा आहे. जसे तुम्ही फॉर्म भरणार आणि तुम्ही जर अप्रूव्ह झाले, तुम्ही जर या क्रायटेरियामध्ये बसला तर तुम्हाला पुढच्या महिन्यापासून तुमच्या बँक अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे असं माहिती आलेली आहे. कारण हे सर्व काही माहिती आलेली आहे, हे सर्व माहिती आपल्याला आर्टिकलच्या माध्यमातून आलेली आहे. तर आर्टिकल आलेला आहे तर याचं जर वेबसाईट चालू झाली असेल तर तुम्ही याचा फॉर्म भरू शकता आणि वेबसाईट जर चालू झाली नसेल तर 2-3 दिवसामध्ये वेबसाईट चालू होणार आहे, तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने याचा फॉर्म भरून याचा लाभ घेऊ शकता. आता तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता तुमच्याकडे ई श्रम कार्ड आहे की नाही. ई श्रम कार्ड असेल तर हो म्हणा, नाही नसेल तर नाही म्हणा. आणि आतापर्यंत तुम्ही कोणकोणत्या योजनेचा लाभ घेता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.